Rajshekhar यांच्यावर बायोपिक यावं असं वाटतं किंवा काय, कसं काय?
अ, त्यांच्यावरती बायोपिक यावं असं वाटतं आणि अ, म, त्याच्यासाठी माझी माझी एक माझ्या लेवलला तयारी चालू आहे. त्यांच्या म्हणजे मला अ, त्यांचं सगळंच करिअर ऐकून माहिती आहे. दुर्दैवाने पप्पा जेव्हा ऐन उमेदीत होते तेव्हा माझा जन्म नव्हता.
हां.
म्हणजे अ, त्यांचा त्यांचा जो स्पॅन आहे तो एकोणीसशे साठचं आणि सत्तरच्या मध्यापर्यंत ते खूप सॉलिड त्यांची करिअर चालली होती.
तो साठच्या दशकात आहे. हो. येस, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
तर माझा जन्म सत्तरच्या मध्यातला आहे. तर हा, तर मला त्याच्यानंतरचा जो अ, काळ आहे तो पप्पांचा डाऊनफॉल होता.
हो, शहात्तर साली. हां. हां.
एटीजचं दशक हा पप्पांचा डाऊनफॉल होता.
हां.
तर मला त्या काळातले राजशेखर मी स्वतः बघितलेत. एका नटाची अ, घुसमट मी बघितली आहे आणि मला त्यांच्या बहरातल्या काळातले किस्से माहिती आहेत सगळे, काही त्यांनी सांगितलेले अत्यंत प्रांजळपणे. म्हणजे माझे वडील अ, मुलांशी कम्युनिकेट करण्यात कधी कमी पडले नाहीत. त्यांनी अगदी व्यवस्थित सगळ्या गोष्टी त्यांच्या चुकांसहित आमच्यासमोर मांडल्या आणि अ, त्याच्यातून बरंच काही शिकायला मिळालं. तर मला तेही माहिती आहे पप्पांचं, त्यांचा संघर्षसुद्धा माहिती आहे की तेरा चौदा वर्षाचा एक मुलगा गडहिंग्लजसारख्या गावातून नाटकात सिनेमात काम करायच्या ओढीनं पळून येतो, नाईट स्कूलला शिकतो, तालमीत हरकाम्या म्हणून कामापासून सुरुवात करतो, दिवसभर एका प्रेसमध्ये नोकरी करतो आणि काय कष्टाने तो स्वतःला घडवतो, कसा तो आपली जागा तयार करतो, राजशेखर हे एक नाव तयार करतो, इतक्या भूमिका करतो. करिअरच्या ऐन भरात असताना तो फक्त काम करणं याला महत्त्व देतो, तो त्यातली व्यावहारिक बाजू अजिबात बघत नाही, त्याचा परिणाम त्याच्या डाऊनफॉलवरती होतो आणि मग त्याच्यातून ओव्हरकम करत. म्हणजे मला काय वाटतं ना की पप्पांचा बायोपिक हा पप्पांचा एका नटाचं बायोपिक नसावा, तो सगळ्या अशा मनस्वी ॲक्टर्सचं एक प्रातिनिधिक स्वरूपातलं काहीतरी त्याच्यात यावं असं मला वाटतं. जसा मला अतिशय ज्याच्यामध्ये अगदी माझा छोटा रोल उरला होता आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर, खूप मोहन वाघ मी कॅरेक्टर त्यामध्ये केलं होतं, खूपच दोन चार सीन होते, पण मला तो सिनेमा खूप आवडतो कारण त्या सिनेमामध्ये फक्त डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाही आहे, त्या निमित्तानं अनेक अशा नटांची ती कथा वाटते मला.
हं.
तर तसं काहीतरी पप्पांच्या निमित्तानेही व्हावं.
पण त्यांच्या निधनानंतर त्यांचे काही चित्रपट आले?
ते गेले ना सर त्या वर्षी दोन हजार पाच साली त्यांचे काहीतरी सात आठ सिनेमे ते शूट झाले आणि त्याच्या आदल्या एक वर्षी त्यांनी काही सिनेमे केले होते.
हां.
म्हणजे त्यांना सांगतो का, एकोणीसशे पंच्याण्णव नंतर त्यांना पुन्हा खूप जास्त कामं मिळायला लागली, कॅरेक्टर आर्टिस्ट म्हणून, विलन म्हणून.
हां.
तर ते त्या दहा वर्षात त्यांनी काम केलं खूप, पण एकोणीसशे पंच्याऐंशी ते पंच्याण्णव हा काळ वाईट होता. आणि हा, आणि त्याच्यात ते फिट झालेही असते, पण त्यांचाही पुन्हा तो मार्केटिंग करण्याचा स्वभाव नव्हता.
नाही, कॉमेडी सिनेमाचा ते दिवस होते बघायला गेलं तर. हां. हां.
तर ते म्हणायचे की मी आता मी काम करतो, लोकांना माहिती आहे, तर आता येऊ दे. पण सिनेमातच त्या भूमिकेची गरज नव्हती, तर त्याला कोण काय करणार, मी कशाही बद्दल कोणाला दोष नाही देत.
हां, हां. नाही, हां.
तर ते गेले त्या वर्षी त्यांचे दोन हजार सहा साली त्यांचे आठ सिनेमे प्रदर्शित झाले. त्यातल्या सात सिनेमांचं डबिंग सहित सगळं त्यांनी पूर्ण केलेलं होतं. एक सिनेमा भूमिपुत्र नावाचा, जो काही काळाने थोडा डिले झाला, तर त्याचं डबिंग मात्र मी केलं पप्पांसाठी.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.